नमस्कार. 1.25 लाख से एक लढाऊ, चिडियन ते मैं बाज तुडाऊ. मित्रांनो, 1.25 लाख से एक लढाऊ, चिडियन ते मैं बाज तुडाऊ, तबे गोविंद सिंह नाम कहाऊ, तबे गोविंद सिंह नाम कहाऊ. मित्रांनो, कशी आहे पंजाबी उक्ती? सळसळते ना रक्त? जबरदस्त आहे ना? ही उक्ती ज्या महान नेतृत्व कुशल सेनापतीची आहे, ते शिखांचे 10वे गुरु गुरु गोविंद सिंह किती प्रतापी, प्रयत्नवादी आणि आशावादी होते, तसेच कठीण परिस्थितीचा सामना यशस्वीपणे कसा केला जाऊ शकतो याचे ते मूर्तिमंत उदाहरण होते. ज्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आपण येथे जमलो आहोत, त्या कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष, उपस्थित मान्यवर आणि राष्ट्रप्रथमची भावना वृद्धिंगत व्हावी या उद्देशाने जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्र हो, मी श्रेयस अर्जुन शिंदे. मित्रांनो, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी केवळ शस्त्र हाती घेतले नाही. मित्रांनो, गुरु गोविंद सिंहांनी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी केवळ शस्त्र हाती घेतले नाही, तर माणसातला स्वाभिमान सुद्धा जागृत केला. 22 डिसेंबर 1666 रोजी बिहार, पटना येथे जन्मलेल्या गुरु गोविंद सिंहांनी अगदी वयाच्या 9व्या वर्षी वडिलांना काश्मीरहून आलेल्या लोकांचे प्रश्न सोडवताना पाहिले आणि राष्ट्रहितासाठी, धर्मरक्षणासाठी तुम्ही पहिल्यांदा बलिदान द्यावे असा निर्भीड सल्ला त्यांनी दिला. म्हणजेच सिंहासनापेक्षा मोठा व्यक्ती, व्यक्तीपेक्षा मोठे विचार आणि विचारांपेक्षा मोठे राष्ट्र यातून निर्माण होणारी भावना म्हणजे राष्ट्रप्रथम, नेशन फर्स्टची भावना. आणि हीच भावना आज आपल्या भारतवासियांना खूप गरजेची आहे. मित्रांनो, गुरु गोविंद सिंहांनी वडिलांनाच असा सल्ला दिला नाही, तर तो स्वतः सुद्धा पाळला आणि स्वतः तर धर्मरक्षणार्थ लढलेच, झिजलेच, पण आपल्या मुलांचेही धर्म, सत्य आणि राष्ट्ररक्षणार्थ बलिदान दिले. त्यांचे सर्व कुटुंब 21 ते 26 डिसेंबर या 4 ते 5 दिवसांच्या कालावधीमध्ये पश्चिमेकडून आलेल्या दुष्ट आक्रमणकारी शक्तींची बळी ठरली. असा हा त्यांचा त्याग इतिहासात विरळच. सध्या आपला देशही अशाच विविध सामाजिक प्रश्नांनी ढवळून निघाला आहे. त्यावेळी आपणही राष्ट्रप्रथम या भावनेने आपल्या स्वार्थाचे बलिदान देण्याची तयारी दर्शवली पाहिजे. मित्रांनो, तुम्ही ती संस्कृत उक्ती तर ऐकलीच असेल, धर्म रक्षती रक्षिता. या संस्कृत उक्तीचे ज्वलंत आणि जाज्वल्यपूर्ण उदाहरण या संस्कृत तिचे पर्यायी शब्द म्हणजेच गुरु गोविंद सिंहांचे जीवन होय. भारताच्या पूर्वेकडे म्हणजेच बिहार येथे जन्मलेल्या, पश्चिमेकडील क्षेत्र म्हणजेच पंजाब कर्मभूमी ठरलेल्या आणि मध्य भारत म्हणजेच महाराष्ट्रात जीवनाचा शेवट झालेल्या या महान योद्ध्याचे जीवन म्हणजे राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रप्रथमची भावना वृद्धिंगत करणारे अग्निकुंड होय. मित्रांनो, गुरु गोविंद सिंह केवळ एक धार्मिक गुरु नव्हते, केवळ एक धार्मिक गुरु नव्हते, तर ते एक अद्वितीय योद्धे, महान कवी आणि क्रांतीचे जनक होते, ज्यांनी त्यांच्यानंतर व्यक्तिरूपी गुरु असणार नाही, म्हणजेच यामध्ये व्यक्तिनिष्ठता हा गुण वापरलेला नाही. कारण आपल्याला तर माहितीच आहे की व्यक्तीपेक्षा मोठा विचार आणि विचारांपेक्षा मोठे राष्ट्र. म्हणूनच शिखांच्या 10 गुरूंची तसेच भारतातील 15 संत, 14 कवी विद्वानांच्या विचारांचा संग्रह असलेले गुरु ग्रंथ साहिब हा पवित्र ग्रंथच गुरुस्थानी असेल असे जाहीर केले. मित्रांनो, अन्यायाचा काळोख सरला, प्रकाशाची नवी पहाट झाली. अन्यायाचा काळोख सरला, प्रकाशाची नवी पहाट झाली. गुरु गोविंद सिंहांच्या रूपात शौर्याची गाथा महान ठरली, शौर्याची गाथा महान ठरली. मित्रांनो, त्यांनी जगाला शिकवले की जेव्हा सर्व मार्ग खुंटतात, जेव्हा सर्व मार्ग खुंटतात आणि अन्याय शिगेला पोहोचतो, तेव्हा हातात तलवार उचलणे हाच खरा धर्म असतो. आणि मित्रांनो, ही स्थिती जेव्हा आपल्या महाराष्ट्रात होती, विविध शाळांनी आपल्या महाराष्ट्राला चारही बाजूंनी बांधले होते, तेव्हा आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींनी, छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा याच धर्माचा उपयोग करून विविध शाळांविरुद्ध तलवार उचलली. मित्रांनो, गुरु गोविंद सिंहांचे जीवन म्हणजे त्याग आणि शौर्याचा धगधगता इतिहास आहे. ज्यावेळी त्यांच्या चारही मुलांचे बलिदान झाले, सर्वस्व गमावले, तेव्हा त्यांनी गरजून सांगितले, इन पुत्रन के शीस पर वार दिए सुत चार, इन पुत्रन के शीस पर वार दिए सुत चार, चार मुए तो क्या हुआ, जीवित कई हजार, जीवित कई हजार. मित्रांनो, आपल्यासारख्या लाखो देशवासियांकडे उद्देशून त्यांनी चार पुत्र गमावले तर काय झाले, माझे हजारो देशभक्त पुत्र आजही जिवंत आहेत असे ते उद्गारले. मित्रांनो, त्यांचे एवढे मोठे बलिदान व्यर्थ न जावो अशी आशा व्यक्त करतो आणि त्यांची मनुष्य को किसी से डरना नहीं चाहिए, लेकिन किसी को डराना भी नहीं चाहिए ही धर्मरक्षणाची शिकवण जोपासू अशी आशा व्यक्त करतो आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो. राष्ट्रप्रथम मानणारे विद्यार्थी, आपण वंदे मातरमची जोरदार घोषणा देऊया. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जो बोले सो निहाल. सत श्री अकाल. धन्यवाद.